राजा कसा असावा हे स्वतःच्या आचरणातून दाखवून देणारे मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्र आणि त्यांचाच जन्मदिवस श्री रामनवमी म्हणून आपण साजरा करतो. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षातून चार वेळा येणाऱ्या आई जगदंबेच्या नवरात्रींपैकी चैत्र महिन्यातील नवरात्र खूप खास असते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून या नवरात्रीला सुरुवात होते. या नऊ दिवसांमध्ये मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि या नवरात्रीची समाप्ती होते श्री रामनवमीला. रामनवमी हा चैत्र नवरात्राचा शेवटचा दिवस. या दिवशी भगवान प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांची विधीपूर्वक पूजा केली जाते. त्याचं फळ कैक पटीने जास्त असतं. जाणून घेऊया रामनवमीची शुभ वेळ, पूजेची पद्धत सविस्तर. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असं सुद्धा नक्की लिहा. यंदा रामनवमी दहा एप्रिलला आलेली आहे, रविवारी. नवमी तिथी सुरू होईल दहा एप्रिलला रात्री उशिरा एक वाजून बत्तीस मिनिटांपासून. नवमी तिथी समाप्त होईल अकरा एप्रिलला पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी. पूजेचा मुहूर्त असेल दहा एप्रिलला सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. आता बघूया की रामनवमीची पूजा कशी करावी. रामनवमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. स्नान आटोपल्यानंतर स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी भगवान श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता यांची विधीपूर्वक पूजा करावी. ही पूजा षोडशोपचार पद्धतीने करावी. प्रभू श्रीरामचंद्रांना फुलं आणि तुळशीपत्रही अर्पण करावे, कारण प्रभू श्रीरामचंद्र हे साक्षात भगवान विष्णूंचाच अवतार आहेत. त्यामुळे त्यांना तुळस अर्पण करणं महापुण्यदायी असतं. रामनवमीच्या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार प्रभू श्रीरामचंद्र यांना तुळस अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. रामनवमीच्या पूजेचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांना पाळण्यात बसवलं जावं आणि पाळण्यात बसवून त्यांची ही पूजा केली जावी. प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म दुपारी बरोबर बारा वाजता झाला होता, त्यामुळे त्यावेळेला प्रभू श्रीरामचंद्रांना पाळण्यात बसून पाळणे म्हणावेत. हे सगळं करत असताना भक्तीमध्ये पूर्णतः रममाण होऊन प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस आपण साजरा करावा. त्यानंतर तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावल्यानंतर श्री रामचरित मानस किंवा रामरक्षा स्तोत्र किंवा रामायणाचे पाठ करावेत. प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांना पाळण्यात बसवल्यानंतर त्यांची आरती करावी आणि भक्तांमध्ये प्रसादाचं वाटप करावं. मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांच्या आचरणाचं मनन आणि चिंतन नक्की करावं, कारण त्यामुळेच आपल्यातले दोष निघून जातील. प्रभू श्रीरामांचे सद्गुण आपण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.